या सरकारचं करायचं काय?
दादा, थोड़ा हाथ पीछे लो ना.
या सरकारचं करायचं काय?
पीछे आओ ना यार. इनका चेहरा दिखाने का.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नव टीव्ही मध्ये दिखा यार.
आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे कारण की तिथे पार्लिमेंटमध्ये जे डेमोक्रेसीची हत्या होत आहे त्यासाठी आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे. पार्लिमेंटमध्ये लॉज आर मेड, तिथे जिथे लॉज बनतात तिथेच डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनचा एवढा दुरुपयोग होत आहे. मग त्यासाठी आम्ही इकडे उपस्थित झाले. त्यांची काय माग होती? त्यांना फक्त डिबेट करायचा होता. म्हणजे आत्ता मेजॉरिटीमध्ये जे लोक बसलेले आहे, पॉवरमध्ये जे लोक बसले, त्यांना अपोजिशन्स नको आहे, है ना, त्यांना अपोजिशन्स नको आहे. तुम्ही मला प्रश्न विचार करणार आहे, मी तुमच्या मागे ईडी लावेल, मी तुम्हाला आतंकवादी घोषित करणार आहे, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे. त्यांची अशी भूमिका मला असं वाटते, त्यांची आता विचार आता असे चालले की मी तुमच्या मागे ईडी लावणार, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे आणि मला जे करायचं आहे मी ते करणार आहे. तुम्ही मला प्रश्न करू नका, तुम्ही फक्त मला विचारा मी आम कसे खातात, मी किती तास झोपतात, आम्ही किती तास झोपतात, तसे क्वेश्चन्स त्यांना जास्त आवडते मला असं वाटतंय. देशात काय चाललं आहे त्यांना त्यासाठी डिस्कस नाही करायचं आणि आपण केला मग तो आपल्याला ते लोक तुम्हाला सस्पेंड करेल. मग त्यासाठी आम्ही इकडे उभे आहे की असं होऊ शकत नाही. हमारी country democracy, it's a democratic country, constitution say abide hoke चलती है सारी चीज़ें. बरं, तर तुम्हाला डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करावं लागेल. आणि आम्ही सुप्रिया सुळे ताईबरोबर गंभीरपणे उभे आहे, त्यांच्याबरोबर जे लोक सस्पेंड झाले त्यांच्याबरोबर आम्ही गंभीरपणे उभे आहे. आणि we love our country, we love our democracy, we will always stand by it.
त्या ठिकाणी सुरू आहे.
आता किती महिन्यापासून हे सगळं आपल्याला बघावं भेटते, पार्लिमेंटमध्ये, विधानसभामध्ये आपल्याला बघायला भेटते की कसे MPs, MLAला कसे शिव्या देतात तुम्ही पार्लिमेंटमध्ये, जे सर्वात सेफ आपण म्हणतो ना, तिथेच लॉ फॉर्म होत आहे ना, तिथे एवढे मोठे लोक सेफ नाही आहे. मग आम लोकांना काय करायचं आहे? जे आम पब्लिक आहे त्यांच्यासाठी मी विचार करून खूप अपसेट आहे की मग आम लोकांना आता काय होणार आहे, आम लोकांचं आता काय होणार आहे. कारण की तुम्ही ज्या लोकांना असा सस्पेंड केला आहे तो तुम्ही 141 लोकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न नाही केला आहे. त्यांचे मागे जे लाखो लोक आहे ना, ज्यांनी त्यांना वोट करून तिथे बसवलं आहे, तुम्ही त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही भारतीय नागरिकांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण की जे 141 लोक आहे ना तिथे, तुम्ही कसं MP आहे ते लोक पण तसंच MP आहे, फक्त तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे म्हणून तुम्ही काय पण करू शकता का? काय पण करू शकता. तुम्ही मेजॉरिटीमध्ये आहे म्हणजे तुम्ही काय पण करू शकता. ते लोक पण MPs आहे ना, ते लोक पण खासदार आहे, त्याच प्रोसिजरला फॉलो करून ते लोक पण तिथे बसतात ना. मग तुम्ही how can you so easily suspend them when the process of winning is so tough? तुम्ही 141 लोकांच्या मागे जे भारतीय नागरिक आहेत त्यांची आवाज दबवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा आम्हाला मंजूर नाही आहे. आम्ही गंभीरपणे आमचा निषेध जाहीर करत आहे यासाठी.